मी आले आहे भाऊबीजेच्या खरेदीसाठी मृण्मयी कलेक्शनमध्ये. नंदांना ड्रेस मटेरियल घेणार आहे. नंतर मी पुढे शर्टच्या दुकानात आली आहे, एक शर्ट घेणार आहे. हॅलो फ्रेंड्स, saniya ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आमची इथे घरी भाऊबीज आहे. अरे सहा किलो म्हणजे चार, मी पाच सहा.
उरकू माका रडत राहतो उरकू पण बघतो तुम्ही तुमचो साडेतीनशे सोळा येतले आता किती जण येतले ठरवा आधी किती जण.
मी भाऊबीजेची खरेदी केली आहे. पूर्व हे कार्ड बघूया, हे आवडा. हम्म? हा
आणि दोन बसले
नाही नाही आवडलं. बिर्याणी वाले आले, बिर्याणी.
खय ठेव खय ठेव.
हे आतमध्ये
ए बारा वाजता येणार होता तो रे.
माझा पण का
अरे
सुट्टी भाऊबीजेची आली भाऊबीज.
तुम्ही काय नाही डायरेक्ट गोवा बीच झाला बाबा तुझा फायनली.
ही कोल्हापूर, ही कारवार, ही कुडाळ, हे कुडाळ.
पुढे चला मग चालेल. मी बघत होतो डायरेक्ट वर गेला गो बाई ठरव आता काय जाऊचा.
आधी
थांब बाई, तो व्हिडिओ काढता मी आधी
हे आमच्या देवाचं घर.
चल तुका बिर्याणी ऑर्डर भूक लागली हा. नको कशाला मी केसांची केसांची
काय तुला काय सांगलं जनरल मध्ये बस आणि ये म्हटलं ना.
आहे ना म्हणून आला नाहीये.
जेवा ना पटापट. ह्या काय थोडे वेगळे थोडे वेगळे हा असं ते.
अम्मा काय रे?
गुलाबजामुन काय गुलाबजामुन काय का रे का बाबू का?
अम्मा फोन.
झालं एवढं कोण नाही ना.
शुभांशू असा.
काय असं आहे
ए मध्ये ठेवा रे गुलाबजाम मध्ये ठेवा. आई ठेव रे वेळा जेव. हे बघ युट्यूबर.
युट्यूबर.
गो शुभांशू फोन लागा ना.
अरे रिओ काय रिओ रिओ
दिवाळी सण काय दिवाळी
सण आला आरशाचा.
पायाखाली रांगोळी बघा. निशाण घातली
मशीन आणले ना.
ते डबे आहेत, ते डबे आहेत ती चार चार सकाळी.
या काय ठेवलं या काय ठेवलं क्यूआर कोड या तो मोबाईल तुझं कुठे गेला सेलिब्रेशन? ए हे पण येऊ नको तू हा.
saniya, तू व्हिडिओ काढता करता मध्ये ह्या करत जाव, क्लिक करत जाव कॅमेरा.
फोटो.
हो, माहिती आहे मा येतोय मा
हो.
आयुष्य.
काय मागते गेली. हो नेटवर्क नाही आता.
फक्त हे युएसचा फोन येईल का?
हो वरती आहे.
तुझी बाय का काकी म्हणतली का ताई म्हणतली?
हा, देता तो बंद दिली. हा.
जीपे कर, जीपे कर.
आशिष दादा, पाया पड, पाया पड.
नेटवर्क नाही हा. मला माझ्या
तवा तवा.
हे नाही, हे नाही.
कप पण
नाही, वरतीच सांग, वरतीच सांग मग वाढू त्यांच्या दोघांचा.
तुला जाऊन दिलाय ना तुझ्याकडे मी?
व्हेरी गुड, वास सांगता. अरे व्हेरी गुड. मिरची हिरवी.
पूर्वा, पूर्वा. अजय, हातान जेवता लागता.
अरे.
आता गजाली.
अपमान करूक नाही चारे परत.
जय.
हे फ्रीजर पाहिजे.
जय.
हे अजय.
बाजूच ते असं इकडे.
वाढले नी आणि वाढू नको म्हणून सांगितलं.
आमचा
ए, सोन्या की रसोदी.
काय काय पाहिजे? काय पाहिजे का?
सांगले नाही, सांगले पूर्वा.
काय गडबड चालू आहे? शा बिर्याणी, अरे वा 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 वा. ए बिर्याणी बिर्याणी.
नाही नाही, ये तू काय नको मोबाईल बस नको जमत नाही.
हे अजिबात देऊ नको हा. जेवल्यानंतर देतो नाही तर बाहेर देणार नाही.
माझं सगळं ह्याच्यात टाकलेलं.
तो अध्याय दिला तर अध्याय आणून देतात.
बिर्याणी आणू?
उकडू रात तुका नको.
अरे अरे, खाली पाठी पडशील. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. अरे इकडे बघ, तू इकडे बघ, तू इकडे बघ.
आमचं सर्वांचं जेवण झालं आणि नंतर आम्ही फिरायला कुठे जायचं हे ठरवत होतो. ठरवता ठरवता पाच वाजले आणि शेवटी खवण्याला जायचं ठरलं.
फोन लाव.
ते गेले ग.
ती बोटिंग करू गेली आहेत. गाड्या गेल्या कसले बोट?
बोटिंग साठी अर्टिगा.
हो
होय होय होय.
हो,
होय.
आमची पुढे गेली आहेत.
गेलेत गे गेले आधी बघतो.
अ? बघलं ही कोणाची नाही, ती गेली आहेत पुढे.
आणि आहे तुमची गाडी?
नाही, एकच एकच आहे. आ, कोण चालवणार?
आपणच चालवायचे ते काय चालवतात स्वतः.
आ आणि कुठे फिरून यायचं आपले आपण?
हो, आपणच फिरून यायचं.
<laughs>
ते काय गेले स्वतः
तुम्ही जाणार, चालवणार कोण? मी नाही बा, श्लोकला नाही पायाला पाठव. कोण गेले? पूनम आणि गेली. ठेवा ते बॉम्ब कशाला तिथे, काय बॉम्ब टाकणार आहे?
नाही चालवतात त्याला लोक चालवतात.
आ उद्या आली ना, येऊ ना. तू जात रुपये, तू जातला मी रुपये चालव ना. थांबा आधी बघते मी काय ते बाबा.
तुम्ही बोलता, मी सांगतो. खवण्यात सुरू केलेलं
हा काय काय
कायकिंग काय काय कायकिंग कायाकिंग
कायाकिंग आहे म्हणजे. हां काय सांगू मी?
हा म्हणजे यायचं तर काय इकडे राहा, इकडे
तू मग माहितीच आहे, तू फिरा.
पाण्यात तू
राहा. बसताना रुपेश तू पुढे राह, मला शूटिंग करायचं पुढे. चालवणारा पुढे बसायला पाहिजे ना जास्त.
नाही नाही, असं काही नाही, तुम्ही बसू शकता.
मी बसू शकते ना
हा हो या.
इथे?
हा बसला.
नको आता.
बसा.
काढलं.
तर राईट पेडल द्यायचा.
एकाने चालवलं तर चालेल ना?
आणि राईटला द्यायचं तर लेफ्ट पेडल द्यायचं.
चलो बाय. रुपेश चालव सरळ. इकडे घे रुपेश, इकडे मार, इकडे मार, या ये ना मार. येशील ना सरळ? तू चालवतच नाही. पाठी बस. ती पण ती पण तिकडेच घे. पाठी बसून दे ना. ए रुपेश लवकर इलाज तर काळोख झालो आता. ए या ए फोटो. श्लोक इकडे, श्लोक इकडे. ए ए, पाठी आहे सांगते का आता. तिशा हा दे. श्लोक इकडे या. हा बसा. हो रुपेशाक तसंच झालं. ए श्लोक चला पुढे चला. म्हटलंय ना.
हो म्हणे ते काय होणार नाही.
आम्ही फिरान फिरान उन्हाळ्यासारख्या. ए तोंड बंद कर. ए हो saniya बघा पुढे फिरतो असा असा.
माका दाखव फोटो पहिलो. काय नाही ना पाठी.
लायटर दे.
ए दुसरा लायटर कुठे आहे? श्रेयस, दुसरा लायटर कुठे आहे?
तू खाली कर जरा.
इथं कागदात
आता आता पेटवा. अरे लायटर कुठे आहे?
हे
बिंगो आहे का? बिंगो.
संपले.
श्लोक श्लोक इथे, श्लोक तिथे लाव. ती बा पूर्वजीची तिथे लाव. थोडं आहे तेवढं लाव.
आता तू सोड मग.
गो सोड, वरती सोड. अरे असा असा सोड, वर वर कर. ढकल ढकल ढकल.
सोड सोड सोड.
रुपेश रुपेश पुढे पुढे जा. सोड सोड रुपेश सोड.
थांब ना, शेकोटी घेऊया. हा गेलो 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 गेलो. हा, गेलो, खाली गेलो. तो खाली येणार. नाही नाही, तो खाली येणार होता.
तो तसं फुगा गोयो कसा
नाही तो जळलो, फुटलो हा. असं सोड रुपेश, जाऊन दे, असंच सोड.
ह्यो कर ना आता मोठो ह्यो ह्यो कर
ह्यो नाही, ह्यो गेलो.
वा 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 वा.
ए बर, हे पण नाही बरोबर आणू, ह्यो पण तसं झालं.
करतो घेतली.
सोड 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 सोड.
वा वा वा, गेलो गेलो गेलो.
जातो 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 आता जातो.
तू दोन खाली उडणारे आणले.
खवण्यातून आम्ही जेवणासाठी वारखंड येथे अंकिता हॉटेलमध्ये आलो. अरे अंकिता हॉटेल वारखंड नाव आहे ते गावाचं.
गावाचं नाव
मग अंकिता नाव आहे हॉटेलचं.
मी मी वरखंडच बोलतो.
वारखंडच बोलतो तू.
व्हिडिओ करता का?
लावून ठेवू ना.
तीन दोन.